नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, शिक्षक सहकारी बँक नागपूर भरती 2025. तर नागपूर येथं शिक्षक सहकारी बँक नागपूर इथं विविध पदांकरता ही भरती निघालेली आहे. तर कोणत्या पदांकरता ही भरती निघालेली आहे आपण पहा. तर जनरल मॅनेजर या पदाकरता एक पोस्ट आहे. डेप्युटी जनरल मॅनेजर या पदाकरता 8 पोस्ट आहेत. त्याचप्रमाणे ब्रांच मॅनेजर या पदाकरता तुम्हाला 5 पोस्ट आहेत. मॅनेजर या पदाकरता 2 पोस्ट आहेत. लीगल असिस्टंट ग्रेड 2 या पदाकरता 1 पोस्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अधिकृत जाहिरात आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, ही जी आहे ही ऑफिशियल जाहिरात आहे. याच्यामध्ये बघा, आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे की शिक्षक सहकारी बँकमध्ये रिक्वायर्स म्हणून यांनी ही जाहिरात दिलेली आहे. तर इथं सुरुवातीला महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे, तर ही जी पूर्ण जाहिरात आहे ही तुम्हाला ईमेलवरती करायची आहे. तुम्हाला ईमेलवरती तुमचे जे ॲप्लिकेशन्स आहेत ते द्यायचे आहे. दिनांक 21/4/2025 रोजी हे परिपत्रक निघालेलं आहे. वरती फोन नंबर सुद्धा आहे. ओके, तर महत्त्वाच्या काही गोष्टी बघू. एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा. General manager, the persons must have graduate with minimum 50% marks, preferably with qualification banking, जसं की JAIB, CAIB, diploma in banking finance, diploma in cooperative business management किंवा इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन असेल, किंवा जर तुमचं चार्टर्ड किंवा कॉस्ट अकाउंटंट MBA finance असेल तर ते तुम्हाला प्रेफर करतील. एक्सपिरियन्ससाठी सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. पण महत्त्वाची गोष्ट जी आहे तर रिजनल लँग्वेज मराठी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. वयाची अट जी दिलेली आहे ती 55 वर्षापर्यंत दिलेली आहे. 31/3/2025 पर्यंत मॅक्झिमम एज तुमचं 55 असेल. याशिवाय डेप्युटी मॅनेजर फॉर लिगल, याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन जे आहे एज्युकेशनल ते minimum LLB for DGM legal, minimum BIT or DGM IT and graduate for DGM of other departmental post with minimum 50% marks and minimum basic knowledge of information technology. तर याच्यामध्ये तुम्हाला डेप्युटी जनरल मॅनेजर पदाकरता काही ही आहेत. त्याच्यामध्ये प्रोफेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते JAIIB, CAIIB, MBA, CA, CS असेल तर ते प्रेफरन्स देतील. ॲडिशनल क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कोऑपरेटिव्ह किंवा cooperation, finance, law, risk management याच्यामधला experience असावा. एज लिमिट त्याचंही 55 वर्ष आहे.
रेन्युमरेशन जे आहे ते क्वालिफिकेशननुसार राहणार आहे. ब्रांच मॅनेजर पदाकरता सुद्धा त्यांनी इथं पूर्णपणे graduate with minimum 50% mark दिलाय. त्याशिवाय professional qualification, additional experiences, age limit हे सुद्धा दिलेले आहेत. ब्रांच मॅनेजरला जे एज लिमिट आहे ते 45 वर्ष आहे. याशिवाय मॅनेजर IT याच्या पदाकरता सुद्धा त्यांनी graduate with minimum 50% mark आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल एक्सपिरियन्स जे आहेत ते LAN, WAN, network monitoring, troubleshooting हे जे आहेत सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेशनमधले ते सुद्धा दिलेले आहेत. मॅक्झिमम एज जे आहे ते 45 वर्ष आहे 31/3/2025 पर्यंत. एक्सपिरियन्स जो आहे तो पण दिलेला आहे. ही जाहिरात जी आहे ही आपल्या चॅनलच्या अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा दिलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे अप्लाय करायचं आहे त्याची शेवटची तारीख 5 मे 2025 आहे आणि ज्या मेल I डीवरती तुमचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे तो मेल ID बघा इथं दिलेला आहे, ssbhoadmin, ssbhoadmin@shikshakbank.com हा तुमचा मेल ID आहे. या मेल I डीवरती तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन पाठवायचं आहे. आणि याशिवाय आपल्याला या जाहिरातीला जर अप्लाय करताना कोणतीही अडचण आली तर आम्हाला नक्की तुम्ही कॉमेंट करा, जेणेकरून कॉमेंट केल्यानंतर तुम्हाला जी अडचण येईल ती सोडवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा naukari jahirat katta. धन्यवाद.